अजितदादांच्या बालेकिल्ल्यात टीकेचा घाणेरडा खेळ, पवार साहेबांवर विखारी आरोप करणाऱ्या व्यक्तीमुळे संतापाचा भडका. जिथे अजितदादा पवार यांचा जनाधार पर्वतासारखा मजबूत आहे, त्या बालेकिल्ल्यातच एक अनोळखी व्यक्ती येते आणि थेट महाराष्ट्राचा शिल्पकार शरद पवार साहेबांवर खालच्या पातळीवरची टीका करतो. एवढ्यावरच न थांबता तो अजितदादा पवार यांना महाचोर म्हणतो. ही केवळ व्यक्तिगत टीका नाही, तर हे तमाम बारामतीतील, पुणे जिल्ह्यातील आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येकाच्या अस्मितेवर आघात आहे. ही घटना घडते डॉक्टर आमदार किरण लहामटे यांच्या गावात आणि ते सुद्धा थेट राजूर ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर. हे ऐकून गावकऱ्यांमध्ये संताप उसळला असून अनेकांनी या कृत्याचा तीव्र निषेध केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरलेल्या पवार कुटुंबियांवर अशी भाषा वापरणं ही केवळ राजकारणातील अधोगती नाही, तर समाजात द्वेष पसरवणारी कट्टर मानसिकता आहे.
जर होत नसेल तर तुमच्याने राजीनामा जर घेतला जात नसेल तर याच्या इतकी मोठी दुर्दैवाची बाब नाही. हेच माझ्या तालुक्यात, माझ्या जिल्ह्यात राहिलं असतं तर कलेक्टरची कॉलर पकडून आम्ही राजीनामा घेतला असता. तर सांगायचा हेतू एवढा आहे की जबाबदारी काय असते, आई काय असते. आपण मगाशी माझ्या बंधूंनी सांगितलं की सरपंच ताई आई आहे, आईचं काय काम असतं? अहो कधीच यांनी कधीच पेट्रोलिंग केलं नाही. हा गट विकास अधिकारी कितीदा बदलला, कितीदा गेला, फक्त पगार खायचे आणि बायकोचे पाय चेपायचे, बस एवढेच धंदे यांना. यांनी कधीच उठून गावाची पेट्रोलिंग केली नाही. मला सांगा, आता तिथं जर गट विकास अधिकारी हजर असेल त्यांनी समोर यावं आणि देवठाण कुठे आहे, एक दरा कुठे आहे हे मला त्यांनी सांगून दाखवा. मला माहितीये एक दऱ्याची टाकी गेल्या आठ वर्षापासून साफ झालेली नाहीये. मी इथं छाती ठोक सांगतो, मला माहिती मी सगळा सर्वे करून चुकलेलो आहे. हा फक्त खातो आणि बायकोचे पाय चेपितो असा मला सरळ या गट विकास अधिकारी आरोप आहे. याला फोन लावला तर हा फोन उचलत नाही. इतकी दुर्दैवी बाब या अकोले तालुक्याची आहे. अहो बरेचसेच कार्यकर्ते मला बोलले की डॉक्टर म्हणून आमदार आहे. अहो डॉक्टर आहेत तुम्ही, डॉक्टर आहे. डॉक्टरचा अर्थ काय होतो? जीवनदाता. त्याला त्याला देव समजला जातो. आणि या देवाच्याच मतदारसंघामध्ये नाही, त्याच्याच गावामध्ये दोन तरुणांना जीव द्यावा लागला. स्वच्छ पाण्यासाठी या गावाला एकत्र यावं लागतं, दोन बकऱ्या मारा हे सांगायला जर इथं यावं लागतं. इतकी इतकी काय गंभीर परिस्थिती.
काय तो अजित दादा चोराच्या हातात चाव्या, तो महाचोर आहे. त्यांनी महाराष्ट्र लुटला, त्या शरद पवारने महाराष्ट्र लुटला, तो वाकडा आला. त्याला जर दोन इंजेक्शन मिळाले नाही ना तो तीन मिनिटात मरून जाईल, याची अशी परिस्थिती आहे. आणि या महाराष्ट्राच्या चाव्या या नरेंद्र मोदीने या भामट्याजवळ देऊन ठेवल्या, हा महाचोर, आणि त्याचे हे चले. तुम्ही सांगितलं पाहिजे शरद पवारला किंवा त्या अजित पवारला, माझ्या मतदारसंघामध्ये सभा घेता तुम्ही, लोकांजवळ मतं मागायला येतात. आज माझ्या राजूर गावावर एवढी शोककळा पसरलेली आहे, तुमचं प्रशासन काय करतं, तुम्ही काय करता? भेटीला तरी आला का? मतांचा जोगवा पदरात पाडून घेतला, आपला आमदार निवडून घेतला, उपमुख्यमंत्री झाला, हा संख्या मोकळा झाला. यांनी यायला पाहिजे होतं गावात. माझा सरळ आरोप आहे अजित पवारवर, तू मत मागतो तसं जनतेच्या वेदनाही जाणायला तू यायला पाहिजे आणि या आमदाराने त्याला बोलवलं पाहिजे. हा जर पुढे आमदार असेल तर येत्या तिसऱ्या दिवशी अजित पवारला इथं बोलवेल, ती सगळी हकीकत सांगेल, सगळ्यांना कारवाईचा बडगा उभारेल. हे दोन शब्द मी इथं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. माझ्या दिल्ली कमिटीच्या वतीने, माझ्या महाराष्ट्र राज्याच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, मी भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीने संतोष हातोडे यांना माझा जाहीर पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.